नमस्कार, आज आपण करतोय मेथीच्या खरड्याचे थेपले. त्यासाठी आता आपण अप्रतिम होतात हे थेपले. तुम्ही पाहू शकता खरडा तयार करून घ्यायचा. नेहमीच कच्ची मेथी वापरण्यापेक्षा आपण वेगळ्या पद्धतीने वॉश करून घेतली आहे मेथी, त्यानंतर ती बारीक चिरून घेतली आणि आता पाहू शकता यामध्ये आपण आपल्या घरचीच पिठं वापरणार आहोत. गहू, ज्वारी किंवा तुमच्याकडे थोडी बाजरी जरी असेल तरी, आणि त्यानंतर त्यात खरडा आता आपण ॲड करणार आहोत. त्यासाठी आपण लसूण घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या जवळजवळ भरपूर घेतल्यात आपण, एक 20 एक घेतलेल्या आहेत छोट्या आकाराच्या, मोठ्या असतील तर 10 घेतल्या तरी चालतील. आणि मिरच्या एक 8 ते 10 घेतलेल्या आहेत. भरपूर व्यवस्थित तिखट करायचं, त्यामुळे ते छान लागतात, कारण आता यामध्ये पिठं देखील ॲड होणार असतात आणि मेथी देखील ॲड होणार असते. हा संपूर्ण खरडा आपण जिऱ्याच्या फोडणीवर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे छान. आता रंग बदलू द्यायचा नाही अजिबात, हिरवाच रंग राहायला पाहिजे. मंद गॅसवर ही सगळी प्रोसेस करायची आपल्याला. नेहमी आपण कच्ची मेथी वापरून करतो, पण अशा पद्धतीने केल्यामुळे जास्त खमंग असे थेपले तयार होतात आणि तरीही ते सॉफ्टच होतात. मीठ चवीप्रमाणे आपण ॲड केलं, खरड्यापुरतं आत्ता आपण मीठ टाकलेलं आहे. पिठं ॲड केल्यानंतर आपण पिठासाठी देखील बाकीचं जे साहित्य आहे त्यासाठी आपण मीठ नंतर देखील ॲड करणार आहोत. आता यामध्ये हळद, छान रंग येतो हळदीमुळे आणि टेस्ट देखील छान येते. कच्चं देखील म्हणजे तुम्ही हळद नाही वापरली इथे तरी देखील चालू शकतं. आता चिरलेली मेथी आपण यामध्ये ॲड केली आहे. आता ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे आपण अजिबात याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण आपल्याला मेथीचा रंग आहे तसाच हिरवागार हवा आहे. त्यामुळे फक्त ही 2 ते 3 मिनिटं अशीच परतून घ्यायची. छान मेथीला असा खमंगपणा आला की ती लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे, जशी आहे तशी. ती पूर्णपणे शिजवण्याची अजिबातच गरज नाही. हिंग सर्वात शेवटी ॲड करायचा आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. यामुळे हिंगाचा वास खूप छान लागतो आपल्या थेपल्यांना. आता आपण हे सर्व मिक्सिंग काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. त्याचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही आणि रंग देखील अजिबात हललेला नाहीये. डार्क ग्रीन रंग व्यवस्थित जसाच्या तसा आहे. आता आपण काढून घेतली ही मेथी, थंड झाली आपली. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करून घेणार आहोत जे आपल्याला थेपल्यांसाठी लागणार आहे.
गव्हाचं, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ असं आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं 1 वाटी आणि ज्वारीचं पीठ आणि बेसन अर्धा अर्धा, म्हणजे 2 वाटी कंप्लीट पीठ याच्यामध्ये मळून घ्यायचं आपण. छान असं मळून घेतलं आपण. इतकंच पातळ मळायचं आणि छान आपले थेपले कॉटनच्या कपड्यावर किंवा तुम्हाला जसं बटर पेपर असेल, पण बटर पेपरला देखील नाही, कॉटनच्या कपड्यावर शक्यतो थापलेले जास्त बरे. याला होल देखील करू शकता तुम्ही किंवा नुसतंच देखील तुम्ही थापून तव्यावर सोडू शकता. पाहू शकता तव्यावर सोडले आपण आणि त्याला तेल वरून सोडले. एक बाजू झाल्यानंतर आपण ती उलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील तितकाच खमंग भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता खमंग थेपले तयार आहेत. Thank you.